नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणायला व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जन्माला आलोय, असे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी जुन्नरच्या दौऱ्यावर काल आले असता सांगितलंय. जुन्नर तालुक्यात काल दुपारी चार वाजता आगमन होऊन त्यांनी गोद्रे येथील जगातील सर्वात उंच पुतळा उभारला जातोय त्या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता narayangaon येथील पूर्व वेशीजवळ जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत किल्ले शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे विद्यमान अपक्ष आमदार शरद सोनवणे, narayangaonचे माजी लोकनियुक्त सरपंच व विद्यमान उपसरपंच बाबूभाऊ पोटे, देवराम लांडे, प्रसन्न डोके, संगीता वाघ, परशुराम आल्हाट, सादिक आतार, जीवन शिंदे, निलेश मुटके, संध्या भगत, सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, नित्यानंद येवले यांच्यासह शिरूर लोकसभा मतदारसंघातील चारशे कार्यकर्त्यांनी तसेच विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत त्यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार विजय बापू शिवतारे, रमेश येवले, ॲडव्होकेट राजेंद्र कोले, ॲडव्होकेट सचिन चव्हाण, आरिफभाई आतार, संतोष वाजगे, अजित वाजगे, हेमंत कोल्हे, गणेश पाटे, अक्षय वावळ, नंदू अडसरे, अनिल दिवटे, भागेश्वर डेरे, विकास तोडकरी, संतोष दांगट, सचिन वांजुळ, प्रदीप देवकर तसेच ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे म्हणाले, गोद्रे येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे जगातील भव्य स्मारक उभारण्यासाठी आवश्यक ती मदत केली जाईल. जागा उपलब्ध करून दिल्यास जुन्नरला औद्योगिक वसाहतीची परवानगी देण्यात येईल. बिबट सफारी, आदिवासी भागांतील बुडीत बंधारे, narayangaon येथील वाहनतळ, येडगाव जलाशयातील नौकानयन आदी प्रश्न मार्गी लावण्यात येतील, असे त्यांनी जाहीर सभेत बोलताना सांगितलंय.
आप्पा, आमचे आजोबा हे तत्कालीन स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केले. आमचे वडील शिवसेनेची मुहूर्त मेढ करताना इथं उभे होते आणि हा बाबू पाटे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला उचलून धरले, म्हणून आजन्म या narayangaon नगरीचं कायम ऋणी राहणार, कायम तुमची सेवा करण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी उभे राहणार आहे. आज भाईंचं पाठबळ लागतंय, आज शरददादांचं पाठबळ लागतंय.
मी हातात घेतलाय, तुम्ही सुद्धा हातात घेणार ना? जय शिवराय. एक एनओसी आले तर या महाराष्ट्रातला आणि या भारतातला सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने जर कुठला होईल आंबेगाव ओतूरमध्ये तर तो आमच्या बिबट सफारीचा होईल आणि ती आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून. मुद्दा क्रमांक एक साहेब. मुद्दा क्रमांक दोन, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि या भूमीला चारी बाजूने येणारे भक्तगण त्यांना लक्षातच येत नाही की बाबा आपण शिवभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये कधी पाऊल टाक.
इतिहासामध्ये जेवढ्या मी सह्या केल्या ना त्या पंचवीस वर्षात झाल्या नसतील. कुठलं रेकॉर्ड होईल माहित नाही मला. मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात अडीच का तीन कोटी दिले होते. या तुमच्या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले, चारशे साठ. हजारो लोकांचा जीव वाचवला आपण. या हाताचं या हाताला माहित नाही. तुम्हाला खरंच सांगतो, इथं म्हणायला आलो, अपक्ष आमदार या लाटेमध्ये निवडून येणं शक्य नव्हतं. कारण मला सगळे विचारतात ही कसली लाट आहे. मी बोलो लाट नाही, ही माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, narayangaon. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.